ब्याण्णवचा बॉम्बलास्ट जो मुंबईमध्ये झाला अध्यक्ष त्याच्यामुळे नुसतं मुंबईने अध्यक्ष पूर्ण देश आदरला आणि त्या बॉम्ब्लास्ट मध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपराध जीव गेला अध्यक्ष मोदय पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष मोदय त्या बॉम्ब्लास्ट ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम त्या जवळचा साथीदार सलीम कुत्ता आता त्याच्या नावातच कुत्ता अध्यक्ष मोदय त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष मोदय हा हो जेव्हा पेरोलवर आणि पेरोल च्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष मोदय हो दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष हो तो पार्टी करतो एका बरोबर अध्यक्ष मोदय हो पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष मोदय पार्टी करतोय अध्यक्ष महोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे अध्यक्ष महोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय जो आपल्याकडे मी पाठवलेला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हा त्र्याण्णवचा बॉम्बल हा फक्त मुंबईमध्ये नाही सेनाभवनच्या बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उभाट्या सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांच्या शिवसेनेत हा अध्यक्ष मोदय काय okay. कसला बाळासाहेबांच्या नुसता okay. अध्यक्ष मोदय माझी मागणी आहे नुसतं ह्याला अटक करू नका ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष मोदय हा कोण वाचवतो अध्यक्ष मोदय हा हो बळगुजर कोणाच्या संपर्कात असतो बळगुजर कोणाच्या कोणाची फोनाफोडी करतो त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे असा बॉम्बराजच्या आरोपी बरोबर अध्यक्ष मोदय हे हो पार्ट्या करायला लागल्या पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का आम्ही सगळेजण सुरक्षित आहे दे� का आणि हे प्रमुख पक्ष आहेत मोठे पक्ष स्वतःला म्हणतात स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांमुळे पार्टी करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष मोदय मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत मी विनंती करतो साहेबांना साहेब लवकर लवकरात लवकर अटक करून याची चौकशी करा ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण ह्याला कोण वाचवतो कोण फोनाफोणी करतो ह्या बडगुजर साठी ह्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय या ठिकाणी बॉम्बस्फोटामध्ये जे आरोपी आहेत आणि विशेषतः या देशाचा शत्रू असलेला दाऊद याचा जवळचा सहकारी अशा प्रकारचा हा जो कुत्ता आहे याच्या सोबत त्या ठिकाणी पार्टी करणं खरं म्हणजे हा पेरोलवर बाहेर होता पेरोलवर बाहेर असताना त्याला पार्टी देखील करता येत नाही त्याच्यामुळे त्यांनी पार्टी करायची आणि कोणीतरी जाऊन त्या पार्टीत नाचायचं हे अतिशय गंभीर आहे त्यामुळे कुत्ता अशी या संबंधित व्यक्तीचा काय संबंध आहे हे देखील तपासण्यात येईल याच्यामध्ये अशा प्रकारची पार्टी करण्यामध्ये कोण कोण होते त्यातला कोणाचा वर्धस्त होता का कोणाचा आशीर्वाद होता का ही तपासण्यात येईल आणि अशा प्रकारे पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत अशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी आहे आणि म्हणून मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हो च्या माध्यमातन आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल